नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. धुळे येथील railway स्टेशनच्या विविध विकास कामांचे उद्या 22 मे रोजी लोकार्पण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती dhule railway station प्रबंधक सुरेश जाधव यांनी दिली. जाधव यांनी सांगितले की विकास कामे अमृत 12 स्टेशन योजनेअंतर्गत झालेल्या विकास कामांचे लोकार्पण 22 मे रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला आजी माजी खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी यांच्यासह निमंत्रित मान्यवर उपस्थित राहतील अशी माहिती जाधव यांनी दिली.
railway station प्रबंधक धुळे या ठिकाणी आज जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, तर तिचं मुख्य कारण असं एक आनंदाची गोष्ट धुळेकरांसाठी मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षभरापासून dhule railway स्टेशनचं नूतनीकरणाचं काम जे सुरू होतं ते काम पूर्ण झालेलं आहे व त्या कामाचं लोकार्पण आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे व त्यानिमित्त कार्यक्रम धुळे स्टेशनला सुद्धा 22 तारखेला आयोजित केलेला आहे. 22 मे रोजी हे जे नूतनीकरणाचं काम झालं तर धुळे स्टेशनसाठी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत 9 कोटी 49 लाख रुपये हे railway प्रशासनातर्फे, भारत सरकारतर्फे आपल्याला मिळाले होते. त्यामध्ये धुळे स्टेशनचे प्लॅटफॉर्मचं जे शेड आहे ते नवीन पद्धतीचं शेड तयार करण्यात आलेलं आहे. याशिवाय फ्लोरिंग, टाईल्स, बाहेरील सर्क्युलेटिंग एरियाचे जे काम आहे ते सुद्धा यामध्ये करण्यात आलेलं आहे. याशिवाय सर्व प्रकारचे आमचे जे ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेसचं नूतनीकरण, नवीन फर्निचर, नवीन लाईट्स, नवीन सिलिंग या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय एक सुंदर असा बगीचा, गार्डन आपल्या धुळे स्टेशनच्या सर्क्युलेटिंग एरियामध्ये करण्यात आलेलं आहे आणि सुंदर ब्युटिफुल असे लाईट्स या ठिकाणी बाहेरच्या बाजूला सर्क्युलेटिंग एरियामध्ये लावण्यात आलेले आहे. असं हे एक विलोभनीय दृश्य धुळे स्टेशनला प्रवाशांना पाहायला मिळणार आहे. तर त्या निमित्त मी सर्वांना धुळे स्टेशनच्या वतीने, railway प्रशासनाच्या वतीने स्टेशनला त्यांनी भेट द्यावी व स्टेशनच्या बाबतीत railway प्रशासन आपल्यासाठी अजून काय करू इच्छिते किंवा जी कामं झालेली आहेत त्याबद्दल railway प्रशासन आपले आभारी आहे. धन्यवाद.